हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आत्ता वाजले दुपारचे 12. माझं जेवण वगैरे झालं आहे. आज एकच भात केलं आहे, सर्व भाज्या मिक्स करून आणि वांग्याची कापं गेलेत. सुयोग आणि भाऊ गेलेत बागेत काजूच्या, कारण 2-3 दिवस गेले नव्हते. आणि काल ना धुळीचा वादळ आणि पाऊस असं दोन्हीसुद्धा होतं, त्यामुळे जे काही झाडावर काजू वगैरे असतील तर ते पडले असतील, त्यामुळे ते दोघंसुद्धा गेलेत. भाऊ म्हणजे माझे दीर, ह्यांच्यापेक्षा लहान आहेत, तर ते दोघं गेलेच आहेत. आणि माझं इथे मी तोपर्यंत जेवण वगैरे उरकून ठेवलं. नाश्त्याला आज मिसळ केली होती, तर तीसुद्धा आम्ही तिघांनी नाश्ता केला. त्यानंतर ते दोघं गेले. आणि आज आहेत कामं बरीच, म्हणजे बाहेरचीच कामं आहेत, आपली भाजीचं लागवड वगैरे करायची आहे. तर आज व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तिकडे बागेत शूट करतायत की नाही का मला माहिती नाही, कारण की त्यांना वेळ मिळाला तर करतील, लक्षात असेल तर करतील, नाही तर काय करणार नाहीत. मी असली तर कसं करते आवर्जून व्हिडिओ, पण ते नाही करणार. ॲक्च्युली मी पण जाणार होती, पण नंतर म्हटलं नको, कारण की ना ते लोकं गेले तर 10 वाजताच. इथे माझंसुद्धा काम होतं, त्यामुळे एवढ्या लवकर जाणं शक्य नाही, कारण इकडचं सगळं आवरून वगैरे आम्ही 11 वाजता, 11 ते 11:30 वाजता जायचो. पहिले आम्ही दोघं जायचो तेव्हा, पण आता कसं भाऊ आहेत इकडे, त्यामुळे मग ती दोघं जातात, मग मी जात बसत नाही. माझी सगळी इकडची कामं आवरून घेते मी. आणि आता ह्या कोंबड्या ज्या आपल्या छोटी पिल्लं होती ना, ती आता मोठी झाली, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, कारण आता बरेच दिवस तुम्हीसुद्धा बघितलं नसेल, तर दाखवते मी पण. तर ह्या बघा कोंबड्या, त्यातले ना 2 कोंबडे आहेत, म्हणजे अजून एक कोंबडा आहे काळावाला, तो पाठीमागे वगैरे कुठे असेल. आणि हा जो पांढरा दिसतोय ना तो पण कोंबडा आहे, बाकी सगळ्या तलंग आहेत. हा बघा आला, हा एक कोंबडा आहे काळा, काळा पांढरा 2 कोंबडे, बाकी सगळ्यात तलंग. आणि तिकडे शेणसुद्धा सुकत घातलं आहे, म्हणजे घमेल्यात ठेवलं होतं, पवार काकी घेऊन जातात म्हणून, पण काल पाऊस होता तर ते सगळं भिजलं म्हणून उन्हात ठेवले. आज काय पावसाचं चिन्ह नाही, आज एकदम ऊन पडले. आणि ही एक कोंबडी, ती मधली आहे, ती जी आपली आधीचीच होती, पण जो कोंबडा आणि कोंबडी होती ना ती आम्ही देऊन टाकली. खूप आहे. आणि वाड्याच्या पाठीमागे ना प्लॅस्टिक लावायचं आहे, कारण की हा जो रॅम्प आहे ना, गाई उतरतात तो खूप भिजतो पावसामुळे आणि गुरं घसरण्याची वगैरे शक्यता असते, त्यामुळे प्लॅस्टिक लावायचं आहे. आणि हा जो कोंबडा कोंबडी होती ना 2, ती देऊन टाकली आम्ही, कारण की ऊन बघा किती, म्हणजे ठेवली होती राखणीला वगैरे, पण आम्हाला ह्यावर्षी राखण वगैरे द्यायला नाही आहे, त्यामुळे कोंबडा देऊन टाकला. इकडे जरा बरं वाटतं बसलं की, ते पण ग्रीन कापड लावलं आहे म्हणून बरं वाटतं, नाहीतर इकडे सुद्धा उन्हाची झळ खूप मारते.
आणि आज संध्याकाळी काम आहे, बियाणं पेरायचं आहे. हे आता आले होते घरी, चहा वगैरे घेतला, परत भाऊंना खाली सोडायला गेलेत आणि त्यांचं काहीतरी काम पण आहे. आता मी निवांत आहे, कामं वगैरे माझी झालेली आहेत. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि अजून पण बघू शकता ऊन आहे. हे गेले आहेत दूध द्यायला, म्हणजे उकड्याचं दूध असलं तर घरपोच करावं लागतं, तर त्यासाठीच गेले आहेत. आणि अजून पाणीसुद्धा शिपायचं आहे वांग्यांच्या रोपांना. तर मी आता ते घेते शिपून, पण ते आल्यानंतर जरा आधी 5 मिनटं बसते. तिथे कोंबडा आरवते. आणि गाईंचं वाड्यातलं पण सर्व काम झालेलं आहे, कारण की गवत वगैरे एकदाच घालून मोकळं होऊन जातो. त्याच्यानंतर बाहेरचं काम करायला आम्ही बरं पडतं, मग परत आत या परत बाहेर जा असं करण्यापेक्षा. कोंबडी आली धावत. आणि आता ना काकडीचं जे बियाणं रुजत घातलं होतं ना अक्षय तृतीयाला, तर ते सुद्धा आता रुजून वरती आलं आहे, म्हणजे 4 दिवसातच आलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते, बेडं उघडल्यानंतर आतमध्ये जाते. आणि हा शेजारचा कोंबडा येतो इकडे, कारण आता आमच्याकडे कोंबडा एवढा मोठा नाही आहे आणि आमच्या कोंबड्यासारखाच आहे दिसायला पण. ते कोंबडी आहे ना इकडे मोठी, तिच्यासाठी येतो तो. तर हे बघा, या वाप्यामध्ये ना काकडीचं बियाणं टाकलं होतं, ते बघा आता आलेत. अवघ्या 3 दिवसामध्येच आलेत. 3, आजचा चौथा दिवस बियाणं पेरून, तर 4 दिवसामध्येच आलं. आणि काल थोडाफार पाऊस पण पडला ना, अर्धा तास. हे बघा, आणि सगळे आलेत, कारण 2-2 सगळ्यामध्ये टाकलं होतं, तर सगळे रुजून आलेत. फक्त इकडचं आत्तासं येतं आहे एक इकडे आणि मध्ये ते नाही अजून आलं आहे. आणि त्या साईडला पण हे बघा, इथे पण आलं आहे, अजून येईल, पण ते प्रॉपर कसं वरती आल्यानंतरच ते व्यवस्थित दिसतं. आणि तिकडे पण आहे आतमध्ये बघ, तसं इकडे पण टाकलं आहे, असं साईडनी टाकलं आहे सर्व. ही मोठी मोठी जी वांगी झाली आहेत ना, ह्याच्यापेक्षा मोठी होतात, पण माकडांचा भरोसा नाही म्हणून मी काढून घेते, तेवढी भाजी होईल.
बोकू उचल पल्ला.
बोकुला दिल्यास खेळायला वाटतं.
बोकू माझा खेळ करत बसून. काहीतरी घ्यायला पाहिजे होतं परडी ना.
परडी नाही आणलीस?
नाही ते मी काकडीचं बियाणं दाखवायला आलेली ना, रुजलं ते, तर म्हटलं <laughs>
हां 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 काय ए बाबा खाऊ नकोस, त्याची मजा झाली.
माझ्या हातात काही चारच वांगी मावत आहेत, पकडा एका हातात तुमच्या.
तर बॉटल आहे ना माझ्याकडे.
हे बघा.
मोठी झाली ती वांगी ना.
अजून लांबडी होता ती, पण आता कसं उन्हाळा आहे ना त्यामुळे ती तेवढीच होत आहेत, पाणी नाही ना प्रॉपर.
हो तेवढी जरा.
जरा पकडा, अजून काढते मी.
थांब जरा, थांब आणतो काहीतरी.
ही आता एवढी काढली तर आम्हाला दोघांना पण होईल, म्हणजे खाली आईला पण देता येईल ना आणि आपल्याला पण.
हां
आणि ह्या वांग्याची टेस्ट खूप भारी लागते.
हो हो. हे बघ इकडे एक मोठं आहे.
काढते ते माझ्या हातात मावत नाही ना म्हणून.
थांब परडी आणतो.
तर ही बघा एवढी वांगी मी काढली आहेत, सरसकटच काढली आहेत, छोटी मोठी, एक पडलं पण खाली.
आणि इकडे पाणी शिपते. काल अर्धा तास पाऊस पडला, पण आज जास्तच गरम झालं ना.
भरपूर गरम होतं आणि हे काय उन्हामुळे सगळं,
झाडांची एकदम पानं बघ कशी झाली, एकदम ही झाली अशी.
त्यामुळे थोडं थोडं तरी पाणी घालतो तेवढंच त्यांना पण थंडावा.
हो
पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे.
पाणी जरा आम्हाला कमी पडतंय.
आधी आम्हाला भरपूर होतं पाणी, पण आता जरा पाण्याचं कुठे घातलं वाटतं,
हां ते घातलं.
त्याला एक जरा काठी लावायला पाहिजे.
हो मिरच्या आता या झाडाला भरपूर येणार आहेत, पण ते कालच्या वाऱ्याने हे झालं आहे, जरा काठी लावायला पाहिजे.
बोकू काय करतोय माझा.
बोकूला चाटरी भरते. केळीची पानं पण बघ कशी झाली उन्हान.
पाणी भरपूर असेल ना मग मस्त असं आणि रात्री टवटवीत होतं.
हां टवटवीत होतात एकदम. आता आम्हाला पाणी फक्त जरा जराच घालायला लागतंय.
चहाच्या पातीला कैची आहे तर आता चहाची पात पण काढून घेऊया जरा चहासाठी, परत मला विसरायला होतं.
हां का, हां काय नाही. चांगला ग्रोथ झाला आहे ना आता चहाच्या पातीला.
काय होती आणली तेव्हा एकच काढली,
अंडी तेव्हा एकदम अशी म्हणजे सुकायला आली होती एकदम, एक एक काडीच लावली होती.
एकच काढली. आणि इकडे हे बघा, इथे गवार लावली होती आम्ही, ती थोडीफार मिळाली आम्हाला, पाव किलो मिळाली असेल ना, कारण त्याच्यामध्ये पण आम्हाला लक्ष नाही ना द्यायला मिळालं एवढ्या दिवसामध्ये, म्हणून ते हे झालं, नाही तर भरपूर मिळाली असती.
हो पाव किलो मिळाली आणि बाकी सुकून गेले असं ते. हां आणि इकडं आपलं हे असं हत्ती गवत.
इकडे हे मिरचीचं रोप जरा खाली वाकलं कालच्या वादळामुळे, तर ते काट्या लावतात जरा सपोर्टसाठी. आणि फुलंसुद्धा आलेत ना, त्यामुळे ते खाली असं हे गेलं आहे, झोपलं गेलं आहे.
हो बांधायला लागेल.
इकडे साईडनी दोन उभ्या काट्या केल्या आहेत आणि एक अशी आडवी लावली. तिकडे पण लावणार का त्या साईडला तशीच?
नाही, फक्त बांधणार डायरेक्ट.
अच्छा. फुलं कैची मी कुठे ठेवली?
कैची कुठे आहे ती?
टेबलवर बघा असेल. इकडे जसं बांधलं आहे तसंच त्या साईडला पण बांधलं आहे. आणि अजून एक रशी बनली त्यांनी सपोर्टला म्हणून. तर झालं. फुलं भरपूर आली आहेत ना, पण मिरची यायला जरा वेळ जातो का, है ना,
हो, थोडा वेळ लागेल. नाही, आता मध्यंतरी पाणी नव्हतं ना त्याच्यामुळे.
म्हणून. चहाची पात कापते, कारण काय होतं चहा बनवतानाच मला लक्षात येतं की चहाची पात नाही आहे घरात, आणि इकडे येऊन घ्यायला मला कंटाळा येतो, कारण की ते बेड आहे ना ते अशा तीन काट्या काढून मग प्लॅस्टिक काढून आतमध्ये यायला लागतं म्हणून. नंतर ह्यांना बोलली आहे मी की एक असं प्रॉपर दरवाजासारखं बनवा, म्हणजे आपलं हुक काढलं की आलं, तर ते बनवणार आहे. तर आता आपली थोडीशी घेऊन जाते, जास्त नको आहे.